लोक म्हणतात नवीन लग्न झालेत काय तुमच्या, पाच पायऱ्या उचलून घ्या. पण याच्या आधीच हा
आमच्या पाच पायऱ्या आधीच झाल्या उचलून, आता आमचे दोन दोन पोरं झाले. आता कवर पाच पायऱ्या.
चला.
चलो
हॅलो मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो आज आम्ही देवाला आलाय पाया पडायला. आधी कुठे गेलतो जे
जेजुरी काळूबाईला, मांढरदेवी काळूबाई,
हा, आणि तिकडून आम्ही मग गेले कुठं मसुबाच्या पाया पडायला आणि मग नंतर आलो आम्ही जेजुरी. तर बघू शकता तुम्ही, एवढं म्हणजे जास्त गर्दी नाही आहे. सकाळी जास्त गर्दी असते मित्रांनो, आता सध्या कमी गर्दी आहे. आणि हळदनी सगळं आंघोळ झालेलं आहे, बघू शकता तुम्ही सर्वजण. मी ते त्याच्यामुळे मी टोपा टोपा घातलंय.
सोन्याची जेजुरी. हळद नाही म्हणा, सोन्याची, सोन्याची जेजुरी म्हणतात, सोन्याची जेजुरी.
हा, सोन्याच्या जेजुरी. तर मित्रांनो, आणि एवढं जास्त म्हणजे गर्दी नाही आहे. आणि तुम्हाला एक सांगायचे, सकाळी एवढं गार लागत होतं. किती वाजता नाही,
लय थंडी होती. पहाटे साडेपाचला निघलेलो.
पहाटे साडेपाच वाजता आम्ही घरनं निघाले होते मित्रांनो. एवढं गार वाटत होतं ना काय सांगावं. आणि सध्या आता टाइम चार वाजलेला, बॉटलमध्ये आहे ना, बॉटलमध्ये.
पाणी प्यायचं इथं. हा
तर मित्रांनो आता सध्या चार वाजलेला आहे. सकाळी पहाटे पाच वाजता आम्ही घरनं काळूबाईच्या मंदिरात गेले होते आणि आता सध्या चार वाजलेला आहे आणि उशीर झालेला आहे. तरी आम्ही विचार केला की देवाच्या पाया पडून मग जायचे, है ना. काय हे नको पिऊ मग.
हो, लय थंड पाणी. नाही, लगेच नाही पिणार.
मित्रांनो ह्याच्या आधीच आमचे घसा बसलेला आहे, कारण की मी एवढं लवकर देवाला गेलते त्याच्यामुळं. आणि आता गार पाणी प्यायला तर अजून घसा एकदम बसन, त्याच्यापेक्षा थोडा नॉर्मल पाणी प्यायचं.
तिथनं कडे पठारचं दर्शन भेटतं. कडे पठारचं दर्शन फक्त तिकडलं मंदिर हिथनं दिसतंय, ये ना.
चला ना, चला ना. हा, तर मित्रांनो तुम्ही पण दर्शन करून घ्या, जास्त गर्दी नाही आहे.
जय मल्हार,
येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार असं बंद करा.
हम्म
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार. <laughs> छान दिसते की नाही मित्रांनो? तर पाया पडून घेते, तोपर्यंत आहो बोलतात.
मित्रांनो, सकाळी पहाटे साडेपाच वाजता निघलो होतो आणि आलतो आपण मांढरदेवीच्या दर्शनाला गेलो. तिथं सकाळी नऊ वाजता पोहोचलो. परत ना तिथून म्हसोबाचं दर्शन घेतलं, दावजी पाटील बाबांचं दर्शन घेतलं आणि आता आलेलो आहे जेजुरीमध्ये. दिसत असाल आपण जे म्हणतो जेजुरी ही सोन्याची जेजुरी, खंडेरायाची जेजुरी, बानुबायाची जेजुरी, म्हाळसा देवीची जेजुरी आणि ही बघा माझी म्हाळसा. तर मित्रांनो, आपण जेजुरीमध्ये आलेलो आहे. दिसत असेल तुम्हाला मस्तपैकी हळदीने पूर्ण पिवळा भंडारा झालेला आहे. त्यासाठी त्याला म्हणतात सोन्याची जेजुरी, आहे का नाही?
हो हो, सोन्याची जेजुरी.
हा, काय म्हणतात? सोन्याची जेजुरी, जेजुरी. हा.
मित्रांनो, मला माहित नव्हतं तरी आहोंनी सांगितलंय, तर पाया पडून घेते, मग तुमच्याशी बोलते.
तर मित्रांनो, भरपूर अशी गर्दी नाही आहे सध्या.
लक्षात आली, लक्षात आली, लक्षात आली. सोन्याच्या जेजुरी, सोन्याची जेजुरी.
सोन्याची जेजुरी, जेजुरी.
मित्रांनो, जे चुकलं असेल, मित्रांनो काही चुकलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
हा, तर मित्रांनो सगळ्यांनी कमेंट करून नक्की सांगा शिल्पाताईला. दर्शन घेतलेले आपण, आता म्हाळसा देवीचं दर्शन घेऊ.
खाले
तिकडे नाहीये, म्हाळसा देवीचं दर्शन घेऊ.
तो जास्त कमा गर्दी असते, जास्त कमा गर्दी असते हा नाही का?
आणि जास्त होय सोमवार, सोमवती अमावस्या, अमावस्याला खूप गर्दी असते.
हा, खूप गर्दी असते ना.
शनी अमावस्या.
हा,
येळकोट येळकोट जय मल्हार,
जय मल्हार. एअरकोट एअरकोट, जय मल्हार,
जय मल्हार. तिथं वर नाव आहे विष्णुपद. घे त्यांच्याकडे.
इकून घ्यायचं, इकून.
जय मल्हार.
इकडून ने भाऊ खाली. मामा आतमध्ये. डोक्यापासून खाली ने.
जय मल्हार.
आणि इथंच ना. थांबा थांबा. One two three start.
थांब की चावी नको का? खिशात या चावी मी नाही खोलला बाबा.
नाही ओळख.
इथं खोललं की सगळी आता माझ्यापाशी. खप खप खप.
झाला का?
तर मित्रांनो आता विष्णू पादुकांचं पण दर्शन झालेलं आहे. आपण एका जोडप्याचं पण शूट घेतलेलं आहे, घेतलंय ना?
हो मित्रांनो, कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा.
आणि इतकी सुंदर आणि सुलेख अशी जेजुरीतली ही मस्तपैकी बनवलेली सभा मंडप हे आत्ता बनवलेले आहेत मस्तपैकी.
ह्याच्या आधी नव्हती, हे आता बनवलेलं आहे.
बघा मित्रांनो, हे जेजुरीचा परिसर आहे इकडे.
ह्याच्या आधी नव्हतं, आता हे खूप छान वाटते मित्रांनो बघून, कारण की ह्याच्या आधी जेव्हा मी आलते ना तेव्हा हे सगळं नव्हतं बनवलेला.
चला दर्शन घेऊन येऊ आपण तिकडून.
हा जायचं तिकडून.
चला मित्रांनो दर्शन घेऊ. दर्शन झाल्यावरती तुमच्याशी बोलू, तोपर्यंत व्हिडिओ मध्ये असंच बनवून राहा, आहे की नाही?
हो भारी वाटते मित्रांनो, असंच व्हिडिओ मध्ये एंड तक बनून राहा.
हा, जेजुरीत हरवली का काय?
नाही नाही पाया पडायला
पाया पडायले. कसं वाटतंय जेजुरीत येऊन?
मस्त वाटतं, भारी वाटतं
चले,
मित्रांनो. आज गर्दी कमी आहे, शायद आम्ही उशीर केला यायला. सकाळी जर आला असतं ना तर लय गर्दी आहे की नाही. आता हम्म आज कमी गर्दी आहे मला असं वाटतंय.
भरपूर गर्दी असते सकाळी आल्यावर.
चला तर जाऊया खाले. आमचं दर्शन झालेत मित्रांनो, तुम्ही सर्वांना दर्शन घेतलं की नाही?
दर्शन झालेलं आहे मित्रांनो. सर्वांना दर्शन दिलं जात नाही मोबाईलवरती, सगळ्यांनी इथं येऊन दर्शन घ्यायचं आहे की नाही?
जे नाही येऊ शकत ते मोबाईल वरती दर्शन घ्या.
ते जे नाही येऊ शकत त्यांनी मोबाईलवरती घ्या दर्शन मित्रांनो. तर चला आता खाली जाऊ आपण.
चालू राहा सर, सूट घ्या तिथे लोकांनी.
हळू रे आधिरा, पाय घसरला, पाय घसरल.
तुम्ही खाली जाऊन माझा घ्या, माझा घ्या जा.
चल ना ते कुठे ह्या लाईन हा कसं काय वाटतंय?
लय भीती वाटते मित्रांनो.
मला तर मी सांडन खाली. जय मल्हार.
मित्रांनो आधी मी विचार केली होती खालनच पाया पडून जाऊ, मग नंतर मग
हे देतो त्यांना पैसे.
मग नंतर डोक्यामध्ये विचार आला की चला एवढा लांबून आल्या तर आता पाया पडून जावं, है ना. सारखं सारखं येणं होत नाही मित्रांनो कामामुळं, त्याच्यामुळं आले तर आता पाया पडून जाऊ.
जय मल्हार. मला वाटलं चालू नाही केलं.
केले की चालू?
हा.
चला मित्रांनो, आता खाली जाऊन मस्तपैकी
मित्रांनो, सगळेजण म्हणतात फोटो काढतात का? दोन तीन वेळा लोकांना मिस्टेक झाला मित्रांनो. लोक म्हणतात नवीन लग्न झालेत काय तुमच्या, पाच पायऱ्या उचलून घ्या. पण याच्या आधीच हा
आमच्या पाच पायऱ्या आधीच झाल्या उचलून, आता आमचे दोन दोन पोरं झाले. आता कवर पाच पायऱ्या उचलता, ऐंशी वय झाल्या मग उचलणार परत पाच पायऱ्या.
सारखंच सारखेच मिस्टेक होतात लोकांना. असं वाटतं की नवीन लग्न करून आले ते आणि उचलून घ्या म्हणतात.
ते काय म्हणतात, फेअर अँड लवली का कमाल कशाला
फेअर लवली का मला ब्युटी पार्लर की कमाल
कुठं काढायचं? नका जाऊ
है ना मित्रांनो. मित्रांनो, ब्युटी पार्लर की कमाल.
ब्युटी पार्लर नाही,
मग ब्युटी पार्लर.
संतूर साबण ना अभी भी संतूर साबण की जाहिरात.
हम्म. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये, कारण की आता आम्हाला घरी जायचे, उशीर झालेत. आणि
आणि ह्या व्हिडिओला
हाय, सॉरी या दा दादा म्हणत होते ब्लॉग मध्ये मला पण घ्या ना, आणि मी इकडे तुमच्याशी बोलत होते, सॉरी बरं का. आणि मित्रांनो, आता आम्हाला घरी जायचे, उशीर होणार आहे, तर भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये. काय करू?
तोपर्यंत तुम्हाला आपल्या चॅनलवर जाऊन मस्तपैकी कॉमेडी व्हिडिओ बघा, हसायचे व्हिडिओ आहेत नवरा बायकोचे आहेत, आणि आनंद घ्या मस्तपैकी चॅनलवर जाऊन हसण्याचा
हो मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही सर्वजण काळजी घ्या, मस्त आणि स्वस्थ राहा.
आणि तंदुरुस्त राहा.
तोपर्यंत.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.